गजरी विठ्ठल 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 गजरी गजरी दुम दुमली अवघी दुम दुमली अवघी दुम दुमली पंढरी.
विठ्ठल विठ्ठल गजरी गजरी विठ्ठल विठ्ठल गजरी गजरी धुम धुमली पंढरी आवडी धुम धुमली पंढरी आवडी
विठ्ठल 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 गजरी गजरी दुम दुमली पंढरी अवघी दुम दुमली पंढरी अवघी दुम दुमली पंढरी.
विठ्ठल विठ्ठल गजरी गजरी विठ्ठल विठ्ठल गजरी गजरी धुम धुमली पंढरी आवडी धुम धुमली पंढरी आवडी धुम धुमली पंढरी.
होतो नामाचा गजर, होतो नामाचा गजर,
होतो नामाचा गजर, होतो नामाचा गजर,
होतो नामाचा गजर. दिंड्या पताकांचा भार, दिंड्या पताकांचा भार,
दिंड्या पताकांचा भार, दिंड्या पताकांचा भार,
दिंड्या पताकांचा भार. विठ्ठल विठ्ठल गजरी गजरी विठ्ठल विठ्ठल गजरी गजरी
धुम धुमली पंढरी आवडी धुम धुमली पंढरी आवडी धुम.
धुमली पंढरी.
निवृत्ती ज्ञानदेव सोपान, निवृत्ती ज्ञानदेव सोपान,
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 निवृत्ती सोपान, अपार वैष्णव ते जाण, धुम धुमली पंढरी अवघी, धुम धुमली पंढरी अवघी, धुम धुमली पंढरी.
विठ्ठल विठ्ठल गजरी गजरी, विठ्ठल विठ्ठल गजरी गजरी, धुम धुमली पंढरी आवडी, धुम धुमली पंढरी आवडी, धुम धुमली पंढरी.
हरी कीर्तनाची दाटी, हरी कीर्तनाची दाटी,
हरी कीर्तनाची दाटी, हरी कीर्तनाची
दाटी, दाटी. आ, आ,
तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षिवू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता. जय जय रघुवीर समर्थ. श्री माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. संत तुकाराम महाराज की जय. हे या मंदिराची स्थापना जर विचारात घेतली तर 13व्या शतकामध्ये मिळालेली मूर्ती आहे. गोसावी म्हणून कुटुंब इथं राहायचं, त्यांच्या कायम वारीला जाण्याचे त्यांचं हे असायचं, पण वयोमानानुसार ते वयस्कर झाल्यानंतर त्यांना दृष्टांत देऊन, बाबा तू तिकडं जाऊ नकोस, मी तुला इथंच आहे, मला वरती काढ आणि बसव, असा दृष्टांत त्यांना झाला. त्याच्यानंतर त्यांनी मूर्ती जमिनीतून काढली आणि त्याची स्थापना केली. त्यावेळेला इथं निवडुंगाचं पूर्ण जंगल होतं, त्यामुळं या गोष्टीचं नाव, या मंदिराचं नाव निवडुंगा विठोबा असं पडलं आणि याचा गॅजेटमध्ये याच पद्धतीचा उल्लेख आहे. जे आता तिसरी पिढी इथं पुजारी म्हणून काम करत आहे. तर माझ्या आधी माझे वडील, माझे आजोबा, त्यांच्या आधी कोण होतं याची कल्पना आम्हाला नाही आहे, पण तेव्हापासून आम्ही इथं प्रभूच्या सेवेमध्ये आहोत. पाध्ये, विजय श्रीपाद पाध्ये हे आमचं नाव आहे.
वडील, वडिलांचं
वडिलांचं श्रीपाद गजानन पाध्ये आणि आजोबांचं गजानन लक्ष्मण पाध्ये होते. सकाळी पहिल्यांदा काकडा होतो, त्याच्यानंतर पूर्ण षोडशोपचार पूजा, त्याच्यानंतर आरती, नैवेद्य आणि त्याच्यानंतर दर्शनासाठी मंदिर लोकांच्यासाठी सुरुवात होते.
वर्षभरात ते होणारे कार्यक्रम.
वर्षभरामध्ये आषाढी कार्तिकी, त्याच्यानंतर पालखी येते आपल्याकडे, त्याच्यानंतर जन्माष्टमी, रामनवमी असे बरेच उत्सव आपल्या मंदिरामध्ये कायम होत असतात आणि हे वर्षानुवर्ष ही प्रथा चालू आहे.
ट्रस्टींचं सांग.
आमच्याकडं आहेत बरेचसे ट्रस्टी हे सेवाभावी वृत्तीने काम करतात. कुठलंही काहीही मानधन देवस्थानचं त्यांना नसतं, प्रेमाने ते काम करतात. मंदिराची जागा, परिसर हा सर्व मंदिराच्याच ट्रस्टचा आहे. काही भाडेकरी जुने आहेत, त्यांना राहण्यासाठी वगैरे देवस्थाननी जागा निर्माण करून दिलेली आहे.
पण
उत्पन्न असं नॉर्मल आहे, कारण सगळा इकडचा समाज गरीब असल्यामुळे मंदिराचं उत्पन्न जास्त नाही. मिडल क्लास लोक असल्यामुळे थोडंसं उत्पन्न कमी आहे. मूर्तीवरती श्रीवत्सलांछन, मूर्ती स्वयंभू असल्यामुळे त्यांच्या जी लात मारली होती त्याच्या छातीवरती पदचिन्ह, त्याच्यानंतर हातामध्ये शंख, हातामध्ये पद्म, या सगळ्या गोष्टी स्वयंभू आहेत. डोक्यावरती शंकराचं लिंग आहे. हे जे मोठा डोकं असतं ना, ते लिंगाचं हे आहे.
अशी काहीतरी काहीतरी वेगळी नाही ते झालं.
आता आख्यायिका गोसावींची सांगितली तुम्हाला, तेवढीच आहे.
हां, म्हणजे वडिलांना आलेल्या महाराजांचं दृष्टांत म्हणजे कसं?
आज तुम्ही त्या सेवेत आहे.
नाही, त्या गोष्टी सांगण्यात अर्थ दृष्टांत.
नाही नाही, हां बरं ठीक.
वर्षाचं व्यवस्थापन म्हटलं तर पालखी तुकाराम महाराजांची येते, त्याच्यानंतर श्रीपती बाबांची येते, तुकाराम महाराजांचे गुरु चैतन्य बाबांची येते. या सगळ्या लोकांची राहण्याची खाण्यापिण्याची व्यवस्था सगळी देवस्थान आमच्यामार्फत करतं. कुठलीही अडचण होणार नाही याची काळजी देवस्थान वेळोवेळी घेतं. ट्रस्टी लोक जातीने लक्ष देतात. वारकऱ्यांचं सर्व मिळून देवस्थान वारकऱ्यांची मनोभावे सेवा करतात. खाण्यापिण्याची व्यवस्था व्यवस्थित बघतात, पाण्याची व्यवस्था बघितली जाते, राहण्याची व्यवस्था उत्तम पद्धतीने बघितली जाते, स्वच्छता, टापटीपणा, हायजीन याची काळजी घेतली जाते. मंदिराची स्थापना गोसावी यांनी केली. त्याच्यानंतर मंदिराचा सभामंडप याची सगळी स्थापना 1962 नंतर देवस्थाननी केली.
मूळ मंदिराची स्थापना
मूळ मंदिराची स्थापना 1286 म्हणजे 13व्या शतकामध्ये गोसावी या कुटुंबाने केली.
आता या ठिकाणी बाहेर जोग महाराजांचं आम्ही पाहतोय, त्याच्याबद्दल काही?
मामासाहेब दांडेकर, वारकरी शिक्षण संस्थेचे मुख्य मामासाहेब दांडेकर यांनी आपला वारकरी संप्रदाय चालू राहावा म्हणून प्रचंड कष्ट घेतले.
हा, सांग.
त्यांनी वारकरी शिक्षण संस्था जेव्हा मंदिरामध्ये लोकांचं येणं जाणं कमी होतं त्यावेळी मामासाहेबांनी सर्व लोकांना भक्तांना एकत्र करून मंदिराची व्यवस्था उत्तम पद्धतीने, वारकरी शिक्षण संस्थेची व्यवस्था उत्तम पद्धतीने लावली. सगळ्या पद्धतीने मामासाहेब साहेबांनी मंदिराला आणि वारकरी शिक्षण संस्थेला सहकार्य करण्याचं काम केलं. मामासाहेबांची स्वतः पण इथं कीर्तना वेळोवेळी होत होती. त्या काळामध्ये भरपूर भक्तजण मामासाहेबांचे भक्त भरपूर त्यांच्यासाठी सेवा करायचे. 62 वगैरेमध्ये केले जेव्हा बाहेरचा सभामंडप केला.
पाण्याची व्यवस्था, विहिरीची.
हॅलो, वार्षिक कार्यक्रम विचारात घेतले तर रामनवमीचा सप्ताह पूर्ण होतो, काल्याचं कीर्तन होतं, काल्याचा महाप्रसाद होतो. त्याच्यानंतर कृष्णाष्टमीचा पूर्ण सप्ताह होतो, काल्याचं कीर्तन होतं, त्याचा महाप्रसाद होतो. आणि यावेळेला देवस्थान बऱ्यापैकी हजार हजार 1500 लोकं जेवायला दरवेळेला घालतं. त्याच्यानंतर दिवाळीचे कार्तिक स्नान समाप्ती होते, त्याच्यामध्ये पण 1000-1500 लोकांचं जेवण होतं. तिथं पण देवस्थान जातीने लक्ष देतं.
कार्तिक मासात होणारे कार्यक्रम.
कार्तिक मासामध्ये सकाळी 5 वाजता काकडा होतो. त्याच्यानंतर पूर्ण महापूजा होते. सर्व पंचामृतांनी देवाला पूर्ण सर्व आलेले भक्तगणांना चोळायला सोडलं जातं. त्याच्यानंतर गरम पाण्याने चोळायला सोडलं जातं. त्याच्यानंतर आरती नैवेद्य होतो. त्याच्यानंतर दर्शन सुरू होतं. त्याच्यानंतर दिवसभर दर्शन झाल्यावर संध्याकाळी परत 6 ते 7:30 कीर्तन असतं. त्याच्यानंतर देवाची आरती होते आणि रात्री शेजारती होऊन मंदिर रात्री 9, 9:30ला बंद होतं. बघितले ना आता सकाळपासून देवाचा काकडा सकाळी पहाटे झाला की त्याच्यानंतर पूर्ण षोडशोपचार पूजा होते. त्याच्यानंतर आरती नैवेद्य होतो. त्याच्यानंतर देवाचं दर्शन लोकांना भक्तगणांसाठी मोकळं केलं जातं. ते झाल्यानंतर संध्याकाळी परत 4, 4:30ला मंदिर दुपारी 12 ते 4 बंद असतं. ते 4, 4:30ला उघडल्यानंतर संध्याकाळी परत दर्शनाला मोकळं केलं जातं. त्याच्यानंतर 6 वाजता कीर्तन प्रवचन जे काही असेल ते सुरुवात होते, 7:30पर्यंत होतं. त्याच्यानंतर आरती होते. त्याच्यानंतर रात्री 9 वाजता शेजारती होऊन भगवंताला झोपवलं जातं, मंदिर बंद होतं.